कारण बाउंड्री लाईनला आपले व्हॉलंटियर्स आपण लक्ष द्या. पाच बॉल मध्ये दहा रन्सची गरज आहे. एक महत्वाची मॅच आणि महत्वाची मॅच तशीच रंगते. पाच बॉल दहा बॉलिंगसाठी Karan Sodha स्ट्राईक एंडला अनिकेत. आणि पहिल्याच बॉलवर चौकार आलेला आहे. आपला तो स्ट्रोक खेळत असताना मात्र इकडे अनिकेतने काय बाउंड्री लगावली आहे. आता चार बॉलमध्ये सहा धावांची गरज आहे मॅचला जिंकण्याकरिता team Chhatrapati Shivaji Maharaj sports club Jalgaon. चार बॉल सहा. काय मॅच रंगली. मॅच आवडली असेल तर एकदा टाळ्या वाजवा. चार बॉल मध्ये सहा रनची गरज आहे. अफलातून मॅच. आणि चार बॉल मध्ये सहा धावांची गरज आहे. मॅच लागते. चार बॉल मध्ये जिंकण्याकरिता सहा धावांची गरज आहे. स्ट्राईक एंडला batter Aniket. Champion is always champion. Title कोण जिंकेल आणि दहावं वर्ष कोण जिंकेल? मित्रांनो, टुर्नामेंट आवडले असेल तर टुर्नामेंटसाठी एकदा टाळ्या वाजवा. शिवशक्ती स्पोर्ट्स संघासाठी एकदा टाळ्या वाजवा. दहावं वर्ष त्याने अभिमानाने इकडे सेलिब्रेट करतात. चार बॉलमध्ये सहा रनची गरज आहे आणि या बॉलवर देखील आपण पाहिलं तर पुन्हा एकदा चार रन. आणि फक्त आता दोन धावांची गरज आहे मॅचला जिंकण्याकरिता. आणि तीन बॉलमध्ये फक्त दोन धावांची गरज आहे मॅचला जिंकण्याकरिता. काय मॅच रंगली आहे. मेगा फायनलची मॅच, पैसा वसूल मॅच. तीन बॉल दोन आणि जिंकणार कोण? छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स क्लब Jalgaon संघ पण मॅच सोडणार नाही. त्यांच्या विरुद्ध अक्सा मरीन स्पोर्ट्स. तीन बॉल दोनची मॅच आहे, मेगा फायनलची मॅच. आणि इकडे मात्र चेक केलं जाईल. हा सामना चुरशीचा आहे. आणि काय मॅच रंगला गेला आता. रिव्ह्यू रिव्ह्यू घेतला बॅटिंग टीमने.